रोज नाश्त्यासाठी आपण वेगवेगळे प्रकार बनवत असतो, कधी पोहे, कधी उपमा, तर कधी इडली किंवा डोसा. तर हे असे तांदळाचे अप्पेसुद्धा बनवायला खूप सोपे आहेत. आधी फारशी यासाठी तयारी करायची गरज पडत नाही, झटपट बनवता येतात आणि खायलासुद्धा एकदम चविष्ट लागतात. नमस्कार, Vaishalis Recipe मध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तांदळाचे झटपट appe करण्यासाठी इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. तर हे पीठ मी घरीच तयार केलंय. तांदूळ धुवून नंतर सुकून घेतले आणि गिरणीतून त्याचं पीठ दळून आणलंय. यामध्ये आता पाऊण वाटी बारीक रवा घालायचा आहे. तर रवा तुम्ही मध्यम स्वरूपाचा जो आपण उपम्यासाठी वापरतो तो घेतला तरी चालेल. हे आता दोन्ही मिक्स करून घेऊया आणि नंतर आता यामध्ये दही घालायचं आहे. तर इथे मी पाऊण वाटी दही घेतलंय. दही घातल्यामुळे बाइंडिंग छान होतं आणि हे आपण झटपट appe बनवतोय तर थोडंसं पीठ फर्मेंटसुद्धा होतं. आता पाणी घालून हे पीठ भिजवून घेऊया. तर जसं लागेल तसं पाणी घालायचं आहे. सुरुवातीला मी 1 वाटी घातलंय. आता मिक्स करून घ्यायचं आहे. असं तांदळाचं पीठ घरी तयार असलं की त्यापासून आपण झटपट नाश्त्यासाठी बरेच पदार्थ बनवू शकतो. तर हे पाणी सगळं रव्याने आणि पिठाने शोषून घेतलंय. आता यामध्ये आणखी पाणी घालायचंय. तर पीठ मी आता इथे अशा पद्धतीने भिजवून घेतलंय. गरज पडली तर नंतर पाणी घालूया. आता एक 10 मिनिट हे असंच झाकून ठेवायचंय. फोडणीसाठी मी गॅसवर एक छोटी कढई ठेवली आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घातलंय, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. आणि आता 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्या होत्या त्या घालूया. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं. तर आपली फोडणी आता इथे तयार आहे. गॅस बंद करायचा आहे. पीठ भिजून पण जवळपास 10 ते 15 मिनिट झाली आहेत. तर हे पीठ थोडंसं फुलून आलंय. गरज पडली तर तुम्ही यामध्ये या स्टेजला पाणी घालू शकता, पण मला गरज वाटत नाहीये. अगदी पाहिजे तसं पीठ तयार झालंय. यामध्ये आता भाज्या घालायच्या आहेत. तर साधारण पाववाटी मी बारीक चिरलेला कांदा घातलाय, पाववाटी सिमला मिरची, पाववाटीच गाजर किसून घेतलं होतं ते घालायचंय, पाववाटी टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे मी हिरवे मटार आणि स्वीटकॉर्न म्हणजेच मधुमक्का घेतला आहे तो घालायचा आहे. तर हे दोन्ही मी थोड्या वेळ पाण्यात उकळून घेतले होते, म्हणजे थोडेसे सॉफ्ट होतात. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता आणि भाज्या घातल्या की हे appe पौष्टिक तर होतातच आणि खायलासुद्धा एकदम खमंग लागतात. व्यवस्थित मी आता सगळं मिक्स करून घेतलं आहे.
यामध्ये आता आपण जी फोडणी तयार करून घेतली होती ती घालूया. तर फोडणी घातली नाही तरी चालते, पण फोडणी घातल्याने हे appe खायला खूप चविष्ट लागतात, त्याचा कच्चेपणा निघून जातो. आता शेवटी पाव चमचाला थोडासा कमी मी सोडा घातलाय, तर सोड्याच्या ऐवजी तुम्ही इनोसुद्धा घालू शकता. एकाच डायरेक्शनमध्ये आता सगळं छान फेटून घ्यायचं आहे. तर साधारण 2 ते 3 मिनिट फेटून घेऊया, म्हणजे सगळं व्यवस्थित मिक्स होईल. तर हे असं बॅटर आता तयार झालंय. लगेच appe बनवायचेत. appe पात्र छान आधी गरम करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये तेल घालायचं. तर सगळ्या खाण्यात मी आता तेल घालून घेतलंय. आता यामध्ये पीठ घालूया. तर आधी कडेने घालायला सुरुवात करायची आणि नंतर मध्यभागी घालायचंय, कारण मध्यभागी appe पॅन खूप गरम असतो, त्यामुळे शेवटी घालायचंय. आता गॅसची फ्लेम मीडियम करून यावर झाकण ठेवायचंय आणि खालच्या बाजूने appe छान भाजून घ्यायचेत. आता साधारण 3 ते 4 मिनिट झाली आहेत, झाकण काढून पाहूया. तर appe वरून कोरडे झालेत, थोडंसं वरून तेल घालायचंय. तर तेलाचा वापर तुम्ही तुमच्या गरजेनुसार करू शकता. तर मी थोडंसं तेल घातलंय. आता पलटून बघूया. तर एकदम छान असे भाजल्या गेलेत, रंग पण मस्त दिसतोय. तर दोन्ही बाजूने उलटसुलट करून हे भाजून घ्यायचेत. आणि तुम्हाला असं वाटलं की कडेचे भाजल्या गेले नाहीयेत तर ते मध्यभागी ठेवायचे. दुसऱ्या बाजूने पण अगदी व्यवस्थित भाजून झालेले आहेत, छान खरपूस असे भाजल्या गेलेत, तर काढून घ्यायचेत. दुसऱ्या बॅचचे appe हे पहिल्या बॅचपेक्षा जास्त छान तयार होतात, म्हणजे व्यवस्थित भाजल्या जातात, कारण appe पॅन चांगला गरम झालेला असतो. तर कडेने आधी पीठ घालायचंय आणि नंतर मध्यभागी घालायचंय आणि झाकण ठेवून व्यवस्थित खालच्या बाजूने भाजून घ्यायचेत. तर आपले दुसऱ्या बॅचचे appe तयार होत आहेत, तोपर्यंत आपण झटपट एक चटणी तयार करून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, तर शेंगदाणे भाजून त्याचं साल काढून घेतलं होतं. पाव वाटी ओल्या खोबऱ्याचा कीस घेतलाय, तुम्ही सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि अगदी थोडीशी मी यामध्ये चिंच घातली आहे. तुम्ही दही किंवा लिंबाचा रससुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता पाणी घालून ही चटणी छान वाटून घेऊया. तर मिक्सरमधून मी आता ही चटणी फिरून घेतली आहे. ही चटणी तुम्ही अशीही खाऊ शकता, पण फोडणी घालून खायला आणखी जास्त छान लागते. तर तेल मी आधीच गरम करून घेतलं होतं. आता मोहरी घालूया.
अर्धा चमचा जिरे घालायचेत आणि ही गोल लाल मिरची पण मी घातली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली झटपट होणारी शेंगदाण्याची चटणी पण तयार आहे. तर अशी शेंगदाण्याची चटणी आप्प्यासोबत खायला खूप भारी लागते. असे हे तांदळाचे appe तुम्ही डब्यासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा अगदी रात्रीच्या वेळेस पोळी भाजी खायचा कंटाळा आला तरी बनवू शकता. तर appe करताना नेहमी लक्षात ठेवायचं आहे, appe पॅन चांगला गरम झाल्यानंतरच त्यामध्ये पीठ घालायचं, कारण जर appe पॅन व्यवस्थित गरम झालेला नसेल तर मग appe चांगले होत नाहीत, त्याचे तुकडे होतात. त्यामुळे चांगला आधी appe पॅन गरम करून घ्या आणि नंतरच पीठ घाला. आणि रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर मात्र अवश्य करा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.